गुलीगत धोका. कालच बेस्टचा निकाल लागला. ठाकरे बंधूंनी एकत्रितपणे दिलेल्या पॅनलला या निवडणुकीत डब्बल झिरो मिळाला. ठाकरे बंधू एकत्र येऊन लढवलेली ही पहिलीच निवडणूक, त्यामुळे ही लिटमस टेस्ट आहे, ही रंगीत तालीम आहे अशा चर्चा होत्या. पण पहिल्याच निवडणुकीत झिरो मिळाल्याने भाजपकडून ठाकरेंना पत दाखवणारी बेस्ट संस्था म्हणत या निवडणुकीचा उल्लेख केला जाऊ लागला. दोन ठाकरे एकत्र आल्यास काय होऊ शकतं हे सांगण्यासाठी हा निकाल पुरेसा आहे असे दावे केले जाऊ लागले. वास्तविक हा निकाल म्हणजे ठाकरे बंधूंची पत दाखवणारा आहे का नाही याबाबत अगोदरच आपण एक व्हिडिओ केला आहे. आत्ताच्या या व्हिडिओतून आपण बोलणार आहोत ते गुलीगत धोका देण्याच्या तयारीत कोण आहे. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी राज ठाकरेंनी फडणवीसांना गाठलं. तिथे आपली चर्चा वाहतूक समस्येवर झाल्याचं सांगितलं. गेल्या महिन्या दोन महिन्यांपासून या विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत आपली चर्चा होत असल्याचं देखील राज ठाकरेंनी सांगितलं. आता विषय काहीही झाला असो, पण मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे टायमिंगचा. कारण वाहतुकीच्या प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी निकालाचा दुसरा दिवस कसा काय निवडला गेला ही चर्चा व्हायला लागली आहे. त्यामुळेच अशी चर्चा होतीये की ठाकरेंची युती होणार आहे की नाही, पण गुलीगत धोका दोघांपैकी कोण देणार, म्हणजे होणारी संभाव्य युती पहिलं कोण संपुष्टात आणणार, नेमकं काय आहे प्रकरण आणि चर्चा का होतीये समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया ती उद्धव ठाकरेंपासून. उद्धव ठाकरेंकडूनच राज यांच्यासोबतच्या युतीसाठी पुढाकार घेण्यात आल्याचं बोललं गेलं. याची सुरुवात झाली ती राज ठाकरेंच्या मुलाखतीनंतर. मराठी माणसांच्या हितासमोर आपापसातले मतभेद ही किरकोळ गोष्ट आहे असं वक्तव्य केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी युतीची भाषा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांची भेट, मराठीचा मुद्दा आणि राऊतांकडून वारंवार युती झाल्याचं स्पष्ट करणारे वक्तव्य. आता इथे महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे उद्धव यांच्या मनात खरंच युती करण्याचं आहे का? कारण काही शंका या राज ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीबाबत विचारल्या जात आहेत. त्यातली महत्त्वाची शंका म्हणजे उद्धव इंडिया आघाडीसोबतच्या युतीचं काय करणार? मुंबई महापालिकेच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. मविआसोबत गेल्यानंतर पारंपरिक काँग्रेस आणि मुस्लिम मतांना आकर्षित करण्यात उद्धव ठाकरे यशस्वी ठरल्याचं दिसून आलंय. मात्र त्याचवेळी शिवसेनेच्या पारंपरिक मतांमध्ये शिंदेंमुळे फूट पडल्याची देखील वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर देखील शिवसेनेची पारंपरिक मतंही दुरावली आहेत. अशा फॅक्टरवर मविआपासून दूर जाणं ठाकरेंना वाटतं तितकं परवडणारं नाही. मुंबई महापालिकेत पारंपरिक पातळीवर काँग्रेस विरुद्ध शिवसेना असाच सामना होत आलेला आहे. अशावेळी काँग्रेसची पारंपरिक मतं जी लोकसभेला आणि विधानसभेला ठाकरेंकडे आकर्षित झाली ती कायम ठेवणं ठाकरेंसाठी गरजेचं ठरणार आहे. थोडक्यात काँग्रेसला सोडून राज ठाकरेंसोबत जाणं उद्धव ठाकरेंसाठी आत्मघातकी ठरू शकतं. मग काँग्रेससह राज ही युती उद्धव ठाकरेंना परवडू शकते का? तर इथे काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरते. राज ठाकरेंची उत्तर भारतीय बिहारी मतांविरोधातली भूमिका आणि राज ठाकरेंसोबत गेल्यानं बिहारसह उत्तर भारतीय मतांवर होणारा परिणाम याचा विचार नक्कीच काँग्रेस करेल. थोडक्यात उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबतची युती नकोच आहे. फक्त जागा वाटपात काँग्रेसवर दबाव टाकण्यासाठीची ती एक रणनीती असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. इथे दुसरा मुद्दा देखील चर्चेला येतो, तो म्हणजे राज ठाकरेंना डॅमेज करणं. युतीची टाळी आपण दिली होती पण राज ठाकरेंनी ती पाळली नाही असं परसेप्शन झाल्यास राज ठाकरेंच्या मागे जी काही मराठी मतं जातात ती आपल्याकडे शिफ्ट करून घेता येतील या विचारात उद्धव ठाकरे आहेत. विधानसभेच्या या निवडणुकीत राज ठाकरेंना आपले उमेदवार निवडून आणता आले नसले तरी राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांचा पराभव झाला ही वस्तुस्थिती आहे. अशावेळी जिंकण्यासाठी लागणारी मतं राज ठाकरेंकडे आहेत. राज ठाकरेंच्या समोर जागा वाटपात युती तोडण्याशिवाय दुसरा पर्याय उद्धव ठाकरेंनी ठेवला नाही तर राज युती तोडू शकतात. पण याच निमित्ताने राज ठाकरे भाजप धार्जिणे आहेत, त्यांना मराठी माणसांचं हित नको आहे, मी टाळी दिली होती या नरेटिव्हचा आधार उद्धव ठाकरे घेऊ शकतात. पर्यायाने राज यांची पारंपरिक वोट बँक मराठीच्या ठाकरेंच्या मुद्द्यावर डॅमेज करू शकतात आणि ती आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकतात. थोडक्यात उद्धव यांना राज ठाकरेंसोबत युती हवीच आहे असं म्हणता येत नाही. काँग्रेससोबतच त्यांना मुंबई महापालिका लढवायची आहे, कारण दलित आणि मुस्लिम मतं त्यांना दूर करायची नाहीत. फक्त काँग्रेस हा जागा वाटपात मोठा शेअर मागणार. अशावेळी काँग्रेसवर दबाव निर्माण करण्यासाठी राज यांच्यासोबतची बोलणी कायम ठेवण्याकडे उद्धव ठाकरेंची रणनीती काम करत असल्याचं बोललं जातंय. आता दुसरा मुद्दा राज ठाकरेंच्या भूमिकेचा. राज ठाकरेंचं टायमिंग हेच राज ठाकरेंच्या युती संदर्भातल्या चर्चेवर पाणी फिरवताना दिसतं. गतवेळी देखील युतीच्या चर्चा सुरू असतानाच फडणवीस आणि राज यांची भेट झाली होती. त्यानंतर संभाव्य युतीबाबत संदिग्धता निर्माण झाली. यावेळी देखील असंच होताना दिसतंय. अर्थात राज ठाकरेंनी आजपर्यंत युती होणार याचे स्पष्ट संकेत दिलेले नाहीत. या उलट एकत्रित सभेत एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं होतं. मात्र राज ठाकरेंनी या सभेत युती संदर्भातून बोलणं टाळलं. त्यानंतर आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी देखील युतीबाबत कोणतंही वक्तव्य करू नये असा आदेश काढला. आजही राज ठाकरे कोणत्याही प्रकारे युती झालेली आहे, युती होणार आहे असं सांगत नाहीत. बेस्टच्या युतीबाबत देखील पत्रकारांनी जेव्हा राज ठाकरेंना विचारलं तेव्हा छोटी निवडणूक, किरकोळ निवडणूक यात कोण लक्ष घालतं अशा प्रकारचं वक्तव्य करून या बेस्टमधल्या युतीला फाट्यावरच मारलं. अर्थात सांगायचा मुद्दा हा आहे की राज यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाही. आता याची नेमकी कारणं काय आहेत तर याचं मुख्य कारण उद्धव ठाकरेंची रणनीती हेच सांगण्यात येतंय. उद्धव ठाकरे मोक्याच्या क्षणी युती करणार नाहीत आणि युती तुटण्याचा ब्लेम आपल्यावर टाकून पक्षाला आणि राज ठाकरेंना डॅमेज करतील याची जाणीव राज ठाकरेंना आहे. तर दुसरीकडे फारच अंतर निर्माण केलं तर राज ठाकरेच कोत्या मनाचे आहेत. मराठी माणसांना गरज असताना उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याची भाषा केलेली असताना देखील राज ठाकरे उद्धव यांना दूर सारतायत असा मेसेज जाईल. थोडक्यात टाळायचं तरी राज ठाकरे डॅमेज होताना दिसतात आणि जोडायचं तरी राज ठाकरे डॅमेज होताना दिसू शकतात.
अर्थात याच राजकीय घडामोडींवरचा उतारा म्हणून राज ठाकरे सध्या भाजपसोबत देखील जवळीक ठेवताना दिसत आहेत. दुसरीकडे आपण महाराष्ट्राच्या लोकसभेचा प्रचार पाहिलाच आहे. मोदींच्या उपस्थितीत जेव्हा मुंबईच्या शिवाजी पार्कवर सर्वात भव्य अशी सभा झाली तेव्हा राज ठाकरे आणि मोदी हे दोनच नेते केंद्रबिंदूवर होते. अर्थात त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, भाजपचे राज्याचे नेते म्हणून फडणवीस होते, पण केंद्राने राज यांचं महत्त्व या प्रचारात अधोरेखित केलं होतं. सांगायचा मतितार्थ इतकाच की जेव्हा जेव्हा मराठी द्वेषी भाजप हा प्रचार मुंबईत होतो तेव्हा तेव्हा भाजपसाठी राज ठाकरे कामी येतात. इथे ना एकनाथ शिंदे परसेप्शन तयार करू शकतात ना भाजपचे राज्यातले नेते. उद्धव ठाकरेंना निवडणुकीचा टोनच मराठी विरुद्ध इतर असा सेट करायचा आहे. अशावेळी भाजपला कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरे हवेच आहेत. पर्यायाने राज ठाकरे भाजपसोबतच जातील असं बोललं जातंय. फक्त थेट निर्णय घेतला तर राज ठाकरे पुन्हा डॅमेज होऊ शकतात. म्हणूनच उद्धव ठाकरे ती संधी आपल्याला अचूक देतील, जेणेकरून उद्धव यांना डॅमेज करूनच भाजपसोबत जाता येईल या विचारात राज ठाकरे असल्याचं दिसतं. थोडक्यात सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता राज आणि उद्धव यांची युती होण्याचे चान्सेस कमी आहेत. फक्त कोण कोणाला डॅमेज करतो हे महत्त्वाचं ठरेल असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.